भाजपाचे कित्येक वरिष्ठ नेते आपापल्या परीने निवडणुकीसाठी प्रचार करताना, भाषणं देताना, वक्तव्य करताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांच्या अमोघ वक्तृत्वाने यात भर घातली आहे. देशभरात विविध ठिकाणी मोदींनी भाषणं देऊन देशवासियांना मंत्रमुग्ध केलं. बघायला गेलं तर भाजपा या पक्षाला एकाहून एक असे सरस नेते आणि तितकेच उत्तम वक्ते लाभलेत. लालकृष्ण आडवाणी, प्रमोद महाजन, देवेंद्र फडणवीस अशा कित्येक नेत्यांची भाषणं प्रचंड गाजली आहेत. आज भाजपाच्या या ज्येष्ठ नेत्यांची संवाद साधण्याची एक स्वतंत्र अशी शैली आहे, पण या सगळ्यांचे प्रेरणास्थान होते माजी पंतप्रधान Atal Bihari Vajpayee आणि याबद्दल कोणाचंही दुमत नसेल. कधी थेट तर काही प्रमाणात विनोदी, काव्यात्मक तर थोडेफार आक्रमक अशी उत्कृष्ट वक्तृत्वाची देणगी लाभलेल्या Atal Bihari Vajpayee हे आजही कित्येकांचे प्रेरणास्थान आहेत. आपल्या भाषणादरम्यान त्यांनी घेतलेला मोठा पॉज असो किंवा त्यांनी बऱ्याच समस्यांचे केलेले मुद्देसूद विश्लेषण असो, Vajpayee यांच्या भाषणाची आठवण आजही बरेच लोक काढतात. इतकंच नव्हे तर राजकीय परिस्थितीनुसार त्यांची जुनी भाषणं सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. एकोणीसशे सत्तावन्न मध्ये तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू हे देखील तरुण Vajpayee यांचं भाषण पाहून प्रभावित झाले होते. इतकंच नव्हे तर त्यांनी एक दिवस हा मुलगा पंतप्रधान होणार अशी भविष्यवाणी केली होती. नेहरू यांची भविष्यवाणी खरी ठरली आणि देशाला एक उत्तम वक्ता आणि नेता लाभला. दोन हजार बावीसच्या जून महिन्यात जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना राजीनामा द्यावा लागला, याच दरम्यान Atal Bihari Vajpayee यांचं एक भाषण प्रचंड व्हायरल झालं होतं. सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेंगी बिगड़ेंगी, लेकिन ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए. त्यांचं हे भाषण सर्वांनाच ठाऊक असेल. आपणही त्यावेळी हा व्हिडिओ प्रचंड शेअर केला असेल. Vajpayee यांच्या त्या अजरामर भाषणामागची राजकीय पार्श्वभूमी नेमकी काय होती, हे भाषण त्यांनी कधी दिलं होतं, याविषयीच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. काही घटना या इतिहासाच्या पटलावर कायमच्या कोरल्या गेल्या. त्यापैकीच एक घटना म्हणजे एकोणीसशे शहाण्णव सालची सार्वत्रिक निवडणूक. एकोणीसशे शहाण्णवच्या या Loksabha निवडणुकांमध्ये कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही. एकूण जागांपैकी एकशे एकसष्ट जागांवर विजय मिळवत भाजपा त्यावेळचा सर्वात मोठा पक्ष ठरला होता. ही अशी पहिलीच निवडणूक होती ज्यात प्रथमच भाजपाला काँग्रेसपेक्षा अधिक जागा मिळवण्यात यश आलं होतं, परंतु बहुमत सिद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे खासदार नव्हते. या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या काँग्रेसला एकशे चाळीस जागांवर विजय मिळाला होता, परंतु सरकार स्थापन न करण्याचा निर्णय त्यांनी आधीच घेतला होता. अखेर Vajpayee यांनी शिवसेना आणि शिरोमणी अकाली दलासह सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला. या त्रिशंकूच्या साहाय्याने सरकार स्थापन झालं आणि तेरा मे रोजी Atal Bihari यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यानंतर मात्र बहुमत सिद्ध करण्यात भाजपाच्या नाकी नऊ आले आणि खासदार जोडण्यात ते अपयशी ठरले. आणि अवघ्या एक आठवड्यातच म्हणजेच अठ्ठावीस मे रोजी Vajpayee यांनी बहुमत चाचणीला सामोरं जाण्याआधीच आपण पायउतार होत असल्याचं जाहीर केलं. त्यावेळी Vajpayee यांच्यावर बरेच आरोप लागले. त्यांनी सत्तेच्या लोभापायी असं केल्याचंही बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं आणि याचा Vajpayee यांना प्रचंड त्रासही झाला.
याच वेळी खिलाडू वृत्ती दाखवत त्यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आणि आपल्या दमदार भाषणाने सगळ्यांनाच भावूक केलं. धर्म आणि राजकारण यात देश विभागला जाऊन ध्रुवीकरण होऊ नये असं Vajpayee यांनी या भाषणात स्पष्ट केलं. पक्ष बनतील आणि फुटतील, पण या देशाचं लोकतंत्र अमर राहिलं पाहिजे अशी भूमिका त्यावेळी Vajpayee यांनी मांडली होती. Atal Bihari Vajpayee यांच्या भाषणानंतर संसदेत टाळ्यांचा कडकडाट ऐकू आला. या भाषणाला जवळपास पंचवीस वर्ष झाली, पण आजही देशातील राजकीय परिस्थिती जैसे थेच आहे. Vajpayee यांचं हेच जुनं भाषण आजच्या काळाशी बरंच सुसंगत आहे. भारताच्या राजकारणातील अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.